नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक आहे 26 सप्टेंबर. तर जाणून घेऊया आजचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे आज मध्यरात्री तसेच पहाटेपर्यंत. जाणून घेऊया कोणत्या आहेत जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आहे नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, कल्याण डोंबिवली, तसेच जे आहे वसई, मुंबई, पालघर, उल्हासनगर, ठाणे, भिवंडी, खोपोली, पेण, अलिबाग, कल्याण, लोहा, लवासा, गोरेगाव, तर या भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान तसेच पहाटेपर्यंत अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि इतर भागामध्ये म्हणजे मराठवाडा, विदर्भ आणि तसेच जे आहे विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला आज रात्री दरम्यान पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला आज रात्री दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. परंतु जे आहे मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर वगैरे भागामध्ये जे आपल्याला आज रात्री दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. फक्त जे आहे मुंबई वगैरे, मुंबई, नाशिक या भागामध्येच आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि पुणे जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो, जो मुंबई साईडचा भाग आहे या भागामध्येच आपल्याला जे आहे पावसाचा जोर जास्त राहील आणि जो नगर साईडचा भाग आहे त्या भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील पुणे जिल्ह्यातील. तर शेतकरी मित्रांनो, आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.